ए, चला. पुढे या, पुढे या, पुढे या, पटापट या, पुढे. अजून, अजून, अजून जरा, अजून, हां. बस, बस. ऐका, कान लावून ऐका. तुम्ही घडीभर आता आराम करा. कोडं हिलायचा नाही, कोडं जायचा नाही, काही नाही. ना आता तुरी फार लोकांच्या आहेत. कुठं गेले ना तुरी खाल्ल्या ना माझ्यावर आला का खल्लास. तुम्ही आता घडीभर थांबा, मी गावात जान ना पावसेर एक मारून येताव. कडकाय तो लासला, एकदम लासला. ती लेडीज पार्टी आहे तिकडं. हां, हां, हां. हां, येतो ना. कुठं जायचं नाही, मी गावात जान ना पावसेर मारून येताव, तर तुम्ही अथच बसा. त्या पाय नाही अगोदर बसलाय ना, कसा बसलाय? हां, गपचूप बसा, कोठं हिलू नको, काही नको. नाही इकडं काय ते कुत्रा धऱ्या वाघ आहे, त्याला भिवू नको ना, त्यांना पाहून ना तुम्ही भियाल. गावात जान येताव, पावसेर मारताव, मंगा आपले खदानी का जायचा पाण्यावर. चला, कुठं जायचा नाही.
<laughs> No, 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 no. <laughs> Oh no!
माझे समजा अख्ख्या म्हशी बसवल्या रे देवा. गाय आहे, गाईला विचारता माझ्या म्हशी पाहिलाय काय? काय ग रंभा, आमची म्हसरा पाहिलाय का इकडं म्हसरा? हं? माना सांगतेस मजुऱ्या? पाहेल नाही हवी तर नको ना सांग. नाही पाहिलं ना. फार तू पण आली हे हेडंबासारखे. घालीन उपटी तुझे पण. म्हसरा आहेत तेव्हा माझे, तुम्ही आमचे म्हसरात असतीस ना, फुलटू फट्याक करून टाकतो तुम्हाला मी.
पडली म्हसरा हाती पाहिजे. ए बैलगाडीवाले, थांब. काय रे ना, आमची म्हसरा पाहिलीस? हा? काय रे, पारडा पाहिले आमचे?
काय घेऊन?
अरे पारडा फसलाय माझे होतो ना.
काय ते अशी गेली मी इकडं.
अशी गेलाय काय?
हो.
चल, मी इकून जाण पाहिजे, नाही ना पाहेल?
हे काय?
अरे फार कुठं झाला था म्हणा. दारू प्याय जातील ना वाट लावली. नाही ना पाहेल? हा, चल. आय गवसली म्हसरा गवसली. यस. अथ सेन या झालाय ना, म्हणजे म्हसरा इकडंच गेली मी. अये, हा, म्हसरा आता इकूनच गेली मी. आताच गेलाय. वन आहेत म्हणजे आताच गेलाय. इकूनच जायला लागेल या. हा. पाणी हिलत म्हणजे आताच गेली मी. पाणी हिलत म्हणजे हमी आता अशी हमी इकडे जायला लागेल. अरे धूल उडवलंय म्हणजे इकडंच आहेत हा. इकडंच आहेत रे. अरे देवा, आता गेलं 4 वाजत आलं. 4 वाजत आलं, पण मना म्हसरा नाही गवसत. आता मना मारजल घरा पाणी पेव, मस्त थंडावा.
दारू पेदेल ती पण उमजली, आता पैसा पण नाही. जाईन तर घरा माजूनच जाईन. उमजा मात्र जाणारच नाही. मार खान तर माजूनच खान, उमजान मार खायचो नाही. जेवण दिला तर शिवा ऐकून जेवाईन, पण माजूनच जाण. चला, जाऊन देस. ए, ए, ऐकलं का? ए, ए, पारड्या हो, ओय. वरतं कुठे चाललास? चला मग. घडीभर गावात जाय नाही, तर तुम्ही इकडे असं नाटका काय हिंडते आहेस, हा? इकडे या, वला, खालतं वला, खालतं वला. चला, लेडीज पार्टी, काय सांगेल होता, कुठं पलायचा नाही ना? चला, या, या, तिकडे नको, तिकडे जाऊ नको, धूल फार उडते, इकडे या. धूल घरा बरोबर काढता. चला, चला, हा, चला, वाटला लागा, वाटला लागा, चला, चला, लाईनशीर चला. तुम्हाला मी सगळ्यांना सांगला, मी तुम्हाला सगळ्यांना सांगला, गावात जाऊन पावशेर मारून येतो, तो घडीभर अथच थांबा. ना कुत्र्यासारखा हिंडला, जीव असा चाचावला. माझे होतं ती पण उतरली, आता सांचे काय कोण म्हणा पिया देणार आहे? नाही, तुम्ही चला, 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 चला. या घरा दाखवता.